कधी बरं वाटतं, कधी टोचतं. आणि तुम्ही म्हणता की या वयात सुद्धा तू करते. आता या वयात मी जर नुसती बसून राहिले ना तर माझे हातपाय कडक होतील.
हं. हं.
नेहमी आमची आई पण म्हणायची, आई आम माझी आई मला वाटतं त्र्याऐंशी की चौऱ्याऐंशी वयावर गेली.
हं.
ती अशी बसून राहायची, मास्तरीण होती.
हं.
चाळीस एक वर्ष तिने नोकरी केली मास्तरणीची. ती अशी बसली का आम्ही म्हणायचो, झोप ना आई, झोप ना आई, तुम्ही मला झोपवा.
<laughs>
तिला राग यायचा झोप म्हटलं की, तिला आवडायचं नाही. म्हणजे डोळ्याचं ऑपरेशन झालं ना तरी ती कशी पुस्तकं घेऊन, ऑपरेशन झालेलं त्यामुळे चष्मा न लावता देवाची पुस्तकं वाच हे करायची बसून.
हं.
ती झोपली नाही कधी. मला आठवत नाही की मला साठावं लागायला पाच दिवस असताना माझी आई गेली.
हं.
तिथपर्यंत मला आठवत नाही की माझी आई कधी मला बरं नाही म्हणून पलंगावर झोपली आहे.
हं.
कधीच झोपली नाही. मला आठवतं ना की तिने आजपर्यंत कधीच, म्हणजे होती तोपर्यंत कधीच सांगितलं नाही माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय. बहुतेक तेच आईमधनं आम्हाला आलं असेल. त्यामुळे मी कधी मला हे दुखतंय ते दुखतंय, आता तुम्ही बघितलं असेल आल्यावर मला जरा दम लागला, पण मी तोंडाने काय बोलले नाही, बसले.
हां, हां.
तुम्हाला कळलं असेल मला दम लागला, मी पंप मारला, गप्प बसले आणि परत आता कामाला सुरुवात झाली. काय असतं, नुसतं बसून राहिलं ना तर ते बसावंसंच वाटतं. तुम्ही काम करत राहिलं तर तुम्हाला काही वाटत नाही.
बरोबर.
आता घरी माझं जेवण मी करते, माझा डबा मी भरते, शूटिंगला जाताना पाचला उठून माझं सगळं करते, डबा घेऊन जाते. कारण रोज ते शूटिंगचं तेच चव, ते तेलाने थपथपलेलं, त्या तेलकट प्लेट्स नको, आपलं घरचं बरं.
बरोबर.
मी सगळं घेऊन जाते, ताकपासून सगळं नेते.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यामुळे असं काहीच वाटत नाही. तुम्ही त्याचा बाऊ केला तर ते वाटतं, तुम्ही लक्षच दिलं नाही तर काही वाटत नाही.
बरोबर. हं, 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 हं.
म्हणजे मी जर वय सांगितलं तर सगळे म्हणतात तू वाटत नाही, पण मी आहे. म्हणून मी खरं वय सांगते, मी वय लपवत नाही.
बरोबर.
कारण मला काय मिस इंडिया आणि ह्याला उभं राहायचं नाही.
<laughs> तुम्ही नेहमीच बऱ्याचदा तुमच्या बोलण्यामध्ये मुलाचा उल्लेख असतो. पण आज अनेकांना usha nadkarni यांचा मुलगा आता इंडस्ट्रीत नसल्यामुळे तितकंसं माहिती नाहीये किंवा ऐकून आहे, तुमच्या बोलण्यातनं आम्ही जा-, जाणतो. पण आम्हाला त्याच्याविषयी ऐकायला आवडेल की नेमका मुलगा तुमचा काय करतो आणि तुमचं आणि त्याचं नातं कसं आहे, किती वेळ देतो आज मुलगा?
त्याचं स्वतः नातं त्याचं माझं छान आहे, पण लहानपणी मला काय बघता आलं नाही, कारण मी नोकरी पण करत होती, शूटिंग पण करत होती, नाटक पण करत होते.
हं. हं.
त्यामुळे मुलाला सांभाळणं हा एक मोठा प्रश्न असतो.
हं.
तो माझ्या आईमुळे माझा सॉल्व्ह झाला. जो लोकांना जो प्रॉब्लेम असतो की मुलाला कोणाकडे ठेवायचं, मुलाला कोण बघेल, सगळं माझ्या आईने केलं.
बरोबर. हं.
त्यामुळे मी आता ह्याच्यामध्ये मास्टर शेफमध्ये पण रणवीरला बोलले मी की मला मुलाला मोठं होताना बघता नाही आलं, कारण आपली नाटकं म्हटलं की कधी दिवस, दुपार, रात्र, सण काही नसतं ते, म्हणून घरात राहायलाच मिळायचं नाही, पळापळ असायची नुसती.
दौरे. काही नसतं. बरोबर. बरोबर.
मग अशा वेळी पोरांची आबाळ होते ना.
बरोबर.
मग आई रिटायर झाली होती म्हणून आईने मुलाला बघितलं, त्यामुळे तो तिकडेच राहिला आई पप्पांकडेच.
हं, हं, हं. हं, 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 हं. पण मग त्याच्यामुळे असं झालं कधी, की मुलाचा ओढा आजीकडे आणि आईकडे कमी आणि मग हां.
नाही, तो मला म्हणतो ना, तू मला जन्म दिला पण आई माझी ती आहे.
हां. हम्म.
माझ्या आईला तो आई म्हणायचा.
हं, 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 हं. तिने जास्त आपल्याला पाहिलं.
आणि पप्पा माझे लवकर गेले. मला वाटतं माझा मुलगा सहा एक वर्षाचा असताना पप्पा गेले.
हं.
पण माझ्या भावाने त्याचं सगळं केलं. त्यामुळे आत्ता माझा भाऊ जेव्हा गेला तीस जूनला, तेव्हा तो मला म्हणाला, तू फक्त जन्म दिला, ती माझी आई होती, हा माझा पप्पा होता.
हं. हं. तुम्ही भावाविषयी खूप वेळा बोलता आणि हे करता. भावाचा एक सपोर्ट होता. तो कसा राहिला तुमच्या स्ट्रगलिंग काळामधला सपोर्ट भावाचा?
खूप सपोर्ट होता. नाही, काही म्हटलं की तो धावत यायचा.
हं.
माझ्यासाठी तो आणि त्याच्यासाठी मी. म्हणजे तुला सांगते नाही, माझा भाऊ तसा खूप साधा होता.
हं.
आम्हा भावंडांना सगळ्यांना तोंडावर पटकन बोलायची सवय आहे.
हं, हं, हं.
मला वाटतं ते बहुतेक आमचं वडिलांच्याकडनं आलं असेल.
हं.
म्हणजे असे आतून हळवे, म्हणजे खरं आहे ते बोलायला घाबरायचं नाही.
हां. बरोबर.
अशीच आम्ही तिघही भावंड.
हं.
धाकटा होता तो अकरावीला असताना गेला, त्यामुळे त्याचं तसं एवढं नाही आहे.
हं. बरोबर.
पण आम्ही तिघं, बहीण भाऊ आणि मी, तर आम्हाला तो स्वभाव आहे, तोंडावर आहे ते खोटं नाही बोलायचं. नाही आवडलं तर मग आता पण बघ, मी नाटकाला गेले, मला नाही आवडलं तर मी आज जाते, गप्पा मारते आणि निघते, काय बोलतच नाही.
बरोबर. हं.
वा वा वा, आणि मग बाहेर गाणे बोलायचंच नाही.
<laughs> बरोबर.
ते बेस्ट, न बोलता येणं.
बरोबर. हं.
बोलत नाही मी.
बरोबर.
आता भावाचं तू म्हणते ना, भावाचं कसं, एकदा भावाला माझ्या त्याच्या ऑफिसमधल्यानी कोण कदम म्हणून होता त्यांनी मारलं. मला आईकडे गेली तेव्हा कळलं, माझं सटकलं, भावाला मारलं.
हं. हं.
मी दुसऱ्या दिवशी रजा घेतली, ऑफिसमध्ये गेले त्याच्या, माहीत नव्हतं, शोधत शोधत गेले.
हं.
आणि तिथल्या रिसेप्शनिस्टला विचारलं, म्हटलं इथून हा रस्ता वर जायचा एकच आहे का?
हं.
ती म्हणाली हो. मी म्हटलं कलबागच्या डिपार्टमेंटमध्ये अमुक नावाचा मुलगा आहे, त्याला खाली बोलवा. तर तो खाली आल्यावर त्याला मी ऑफिसच्या बाहेर धरला. म्हटलं कलबागला मारलेला तूच ना? तो घाबरला, पळाला.
हं. हां.
तर मग मी त्या रिसेप्शनिस्टला म्हटलं मी इथे बसू का ऑफिस सुटेपर्यंत?
हं.
ती म्हणाली बस. म्हटलं मला त्याला पकडायचं आहे.
हं.
साडेपाचला ऑफिस सुटल्यावर मी बघतच होती, खुर्ची अशी घेऊन बसली होती.
हं.
त्याला जाऊन बाहेर पकडला आणि त्याला बोलले, म्हटलं ज्या हाताने मारलंस ना तो हात मी त्याच्या समोरचा पाय तोडीन आणि उरलेल्या हातात देईन, कलबागला हात लावला तर. मग भावाला कळलं दुसऱ्या दिवशी मी आलेले ऑफिस. त्या दिवशी भाऊ ऑफिसमध्ये गेला नव्हता, कुठे लग्नाला गेलेला.
हं, हं.
तो माझ्यावर भडकला, कशाला गेली तू? म्हटलं तुला त्यांनी मारला का?
हं.
मग मी त्याला सोडणार का?
बरोबर.
म्हणून म्हटलं मी गेले होते.
हं.
म्हणजे अशी सटकू आहे मी. सटकू म्हणण्यापेक्षा माझ्या भावाला केलं.
बरं.
माझा भाऊ तुला तर काय करत नाही ना, मग तू काय केलं?
बरोबर. हं, हं, हं.
म्हणून मी त्याला मारायला गेले.